नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपण विचार करतो की उद्या काय होईल, आज काय झाले. जर एखादा त्रास असतो, अडचण असते, त्याविषयी आपण जास्त विचार करत असतो. पण खरं तर आपण रात्री झोपताना भगवंताचे नाव घेऊन झोपावे. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण असेल, घरात वादविवाद होत असतील किंवा मनात भीती वाटत असेल तर एक असा चमत्कारी मंत्र आपण जाणून घेणार आहोत. हा देवी जगदंबे मातेचा मंत्र आहे. तो खूपच शक्तिशाली आणि खूपच प्रभावी आहे. तसेच या मंत्राचा विशेष प्रभावी असा आहे की जर या मंत्राचा एकदा जप केला तरीही सकाळी आपली कामं सहज होतात, आपल्या कार्यातील सर्व अडथळे दूर होतात, आपले कार्य अशी होतील की ज्याची आपण कधी कल्पनाही केली नव्हती. तसेच प्रत्येकाला आपल्या उद्याची काळजी लागलेली असते, कसे होईल, काय होईल या विचाराने आपण त्रस्त असतो. तसेच जास्त विचार केल्याने आपल्याला मानसिक आजार देखील होतात. म्हणून तुम्ही सुद्धा हा एक मंत्र रोज रात्री झोपताना एक वेळेस नक्की बोला. तर मित्रांनो, हा मंत्र काही असा आहे. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुन्हा एकदा सांगतो, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, हा दुर्गा देवीचा चमत्कारी शक्तिशाली मंत्र आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे देवी, सर्वांचे मंगल करणारी, कल्याण करणारी हे माता, तुला आम्ही शरण आलो आहे. मी तुझ्या चरणाला नमन करतो. मला सुख व आनंद प्रदान कर आणि माझे जीवन सुखी व मंगलमय कर. हा मंत्र अगदी रात्री झोपताना एकदाच संपूर्ण विश्वासाने, मनोभावाने तुम्हाला बोलायचा आहे आणि याचा प्रभाव अतिशय चांगला असतो. म्हणून मित्रांनो, न विसरता रोज रात्री झोपण्याआधी एक वेळेस हा मंत्र बोलून झोपा. याचा फायदा फक्त तुम्हाला होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.